काय पॅसेंजर नाईटी पण नाईटी महिन्या पहिली या घरची एक, एक परिस्थिती निर्माण झाली अशी आणि ते घर बांधकामासाठी म्हणजे एक एक अशी निर्माण झाली की आमदाराक आमदारांनी स्वतः ह्या घरची आपली स्वतः जाऊन घराची जबाबदारी घेतली आणि आमचे थोडे कार्यकर्ते आणि आमदाराच्या सहकार्यान प्रामुख्यान ऐंशी टक्के जो वाटा असा तो मान्य मंत्र्याचा असा त्याच्या सहकार्याने घर आम्ही उभे केले केलेकडे असा आमदारां आणि दसऱ्याचे औचित्य साधून आज हे घरप्रवेश आम्ही घराची चावी जी असा त्या घर मार्गाकडे सुपूर्द करण्या खास आमचे माननीय मंत्री हा उपस्थित असतात आणि बाकीचे सगळे त्याचबरोबर वेळी शशिकांत भाऊ हंगा उपस्थित असतात त्याचबरोबर घराचे मालक हे पंचायती सगळे सरपंच पंचायत वागडी सगळे शेजारी जेणे खास करून कृष्णा जेणे घर मुडकळीतल्या नंतर त्यांना या घरा आपल्या घरात आश्रय दिला या घराचे सगळे कर्तृत्व करते आमचे माननीय मंत्री आणि सगळे कार्यकर्ते आणि सगळे सहकारी हे घर पूर्णत्वाकडे वय आमच्या सरपंचाकडे मागता की मान्य मंत्र्या खास फुलं देऊन आज त्यांचे स्वागत करतो मागतात स्कुलाच गुच्छ देऊन ते स्वागत करते म्हणून वेळ घेणार मंत्र्याचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या ना्यान हा मन काळजातल्या अभिनंदन करता खूप दीर्घायुष्य देऊ कारण असे रमधमाच्या माध्यमातल्या हे पहिलेच घर असा या भागा भीत आणि त्याने पुढाकार घेतला आणि आपल्या कार्यकर्त्याच्या सहकार्यान आणि आपल्या स्वतःच्या हिकमतीन हे घर आज उभे केले कडे असा म्हणून हा चढ करून शुभेच्छा दिसऱ्याच्या दिसा आणि बरे आरोग्य आयुष्य देवाकडे मागता आणि मान्य मंत्र्याकडे मागता की त्यांनी आयच्या दिसल्या भागातले त्यांना सगळ्यांना मागत सेक्रटरी बरे सगळ्या दसऱ्याच्या शुभेच्छा आमच्या राजेश गावकरांनी सांगितलं की एक चार महिने पहिले त्यांचे घर अकस्मात रातचे म्हणजे सिलेंडर फुटून ब्लास्ट झाला आणि त्यांची परिस्थिती अशी की त्यांचे ते घर उबारपा उभारपेक कि त्या का त्याची आवई श्रीमती आणि तेजा ती अशी आम करून या येऊ कशी त्यांचे कडे जायना ते सरात जे हे कळले त्यांना सरानच्याकड्या मिटिंग घेतली आणि म्हणप त्या दिसात म्हणून सरपंच आपल्या हिमतीचे आपण स्वतः पहिले म्हटले त्यांनी की श्रमधाम पण हे तसे पळव श्रमधाम म्हणले की सगळ्याचा आधारान जाता पण आज पळव आत्ता राजेश बाबान सांगितलं एटी पर्सेंट एटी पर्सेंट चढ म्हणजे सुद्धा सगळे खर्च सरान केले असतात ते ह्या इनॉग्रेशन कार्यक्रमात आमच्या मध्ये आमचे आमदार तथा मिनिस्टर मन्य श्री सुभाष फळदेस आणि आम्हाला चढान चढ हा घर दिल्लो आमची वेळी श्रीकांत गावकर या शेशकांत वेळी तसेच आमचे कार्यकर्ते आमचे मंडळाचे अध्यक्ष राजेश बाब नेतुलेचं सरपंच बुंदा तसेच आमचे श्रेश्ठ आनी कार्यकर्ते आणि माझे पंचायत मंडळ मात बरं दिसले की पंचायत म्हणजे जे हे कळले आणि सरांचे कडे आणि आमच्या मंडळा फुड्या हे दोल्ला इश्यू द्याची परिस्थिती साम बिकट असा ते खरंच हा पंचायत मंडळ चढान चढ दोब ब की आम्ही केना कोणाक आधार असं दिलं ना पण ते फट करून लागले की ह्या ह्याका आधार म्हणून आम्ही पंचायती मार्फत दहा हजार दिव्या आणि आम्ही ऑलरेडी दिले बी ते लागून तसं हा हातबार थोडं थोडं झाला असा पण सरचे सांगाचे म्हणल्यार तेणी खुद मेहनत म्हणल्या मेहनत म्हणजे म्याना किती ते फाउंडेशन घातले त्या दिसा खुद्द आमचे मिनिस्टर त्यांचे मिसेस आमचं झेडपी आमचं माजी आमदार आणि आम सगळे सरपंच आणि कार्यकर्ते आमचे सांग्या वेले त्या फुल डे काम करून हे काम हे आज जे असं पण तुम्ही सांग त्या प्रमाणे अंशी पर्सेंट सरांचे काम असं आणि हा देवाकडे मागता की त्यांना यान फुडे असंच लोकांना हातभार हातभार लायतात ला पण असे खरे गरजवंत मनशाखे श्रमधाम स्वतः खर्चान घर बांधपच आरोग्य आयुष्य दिवचे आणि देवाकडे मागता की यान फुडे सुद्धा आमका आणि थोडेच महिने म्हणता येतात की वर्ष म्हणत हा म्हणत की आणि एक पाच वर्ष त्यांच्या सांगे तालुक्यात आमदार म्हणून रावपाक आम्ही त्यांना सपोर्ट करताले पण पार्टीन समज झालं आणि दा, एक पाच वर्ष मेळची की आमच्या सां्याचं उदरगत जाऊन हा सांग काळजातून देव बरं करू म्हणत किया माझे ह्या सरपंच ह्या वार्डाचो म्हणजे ह्या पंचायतीचो पंच माझे पंचायतीन असे काम जोप हे मोठी आनंदाची गोष्ट असा त्या लागून हा परत एकदा आणि आमच्या मधी विसरला आमचा सरचं पी एस सुहास देईकर त्यांनी अशी मेहनत घेतला की सदांच कॉल केला माझी फुड्यान मिटींग घेऊन सरान सरांच सांगला ते करून घेऊन दोघांनी मेक लागून बी देव बरं करून म्हणतात आणि सर परत एकदा मन काळजात आमच्या मंडळ पंचायत मंडळ तसेच गावचे लोकांचे चढान चढ देव बरं करू म्हणतात धन्यवाद सरपंच उलगड कर माध्यमातल्या सगळ्यांना व्हायरल बी जाऊया आज हे उभे झाले माननीय मंत्र्याच्या हस्तुकी आणि त्यांच्या सहकार्यान पण हे घर उभारपा खूप जणांनी जसे मड्यावले लोडी खातात तसे खूप जण फॉर्म गेले आणि बदनामी आमच्या आमदाराची म्हणजे फाटले जवळ जवळ असून आज सव्वीस पर्यंत बदनामी आरोप करताले की असे झाले तसे झाले केवले ना आणि जेणी या घराच्या नावान स्वतःचे बल्स भरली असे मोठे पत्रकार या मतदारसंघातले असे असतात युट्यूबर त्यांना आज कळून हा की बाबा ते खरेच खरोखरच हे घर आज जाल्ले झालेकडे आसा आणि ते घराची चावी आज ह्या गरजुवंत लोकांनी माननीय मंत्र्यांच्या हस्तुके सुपूर्द करता म्हणून खासेटमेंट पर्यंत पावचो हो। असे हा तुमच्याकडे मागता नमस्कार आणि सगळ्या काळजातल्या बरोबर मोगाचो योकार आणि आयज माझ्या भाटी पंचायतीचे सगळे कार्यकर्ते आणि अजून भीत आमचे भाटीचे सरपंच बाब चंद्रकांत गावकर मंडळाचे अध्यक्ष आणि मलकर्णीचे सरपंच बाब राजेश गावकर तसेच नेत्रावळीचे सरपंच आमचे हंग पंचायत सदस्य उपसरपंच सगळे तसेच म्हणजे गावचे गावकरी आणि मुख्य म्हणजेच चे शिक ह्या जागेचे मालक व जागा हांगा दान केल्लो आसा हे घर खातीर आणि हांगा उपस्थित असले सगळे पत्रकार वर्ग तुम्ही सगळ्यांना परत एक फावटी दसऱ्याच्यो हार्दिक शुभेच्छा या दसऱ्याच्या निमित्तान एक पवित्र कार्य जे खंच्या तरी एका फॅमिलीक आसरो मेळा आणि आसरो आसतना आमचे हे जे पवित्र दीस आसा त्या दिसांनी मेळटा कोणी पवित्र कार्य करता आसतना सुरवात ना तातून भीत घरप्रवेश बी आता दसऱ्याच्या निमित्तान करतात आज आम्ही या हे घर बांधून रेडी आसा आनीक त्याचे सगळे सुपूर्द आसतना श्रीमती आणि तेजा ही दोघां आमची आमची बहीण तसेच तेजा म्हणतात ते साधारणते अपंगत्व म्हणजे डिझेबल अशा ह्या आमच्या फॅमिली ज्यां आधार कसलोच ना आणि घरात कमोवपी को कोण ना घर लासून गेले आणि त्याच्या नंतर आम्ही चार महिन्या भीतर परत एक फावटी हे बांधून घेतले आमचे शशिकांत वेळीप आणि मोठ्या दिलान आज हो जागोय त्यांच्या हातात थां। सुपूर्द केला असा आणि हे घर परवानगी दिली घर लहानचंच असा दोनच कुटुंबीय घरांत भीतर जोडणारा कोण ना दोघांच्यानी काम जायना अशा परिस्थिती भीतर एक फेमिली रस्त्यावर येताली आणि वेळार आमचे शेजारचे कृष्णा भंडारी ह्यांचे खूप योगदान असा की ती आमच्यापर्यंत ही गोष्ट पावली आणि आपल्या घरांत तांकां गेले पाच स महि आसर दिला आणि तोपर्यंत आम्ही हे घर बांधले घर बांधत असताना आमच्या कार्यकर्त्यांनी काय प्रमाणात बरे काम केले घर लासलेले ते सगळे काढून त्याचे फाउंडेशन आम्ही श्रम केले पण मटेरियल खूप लागताले पण मटेरियल दिवप थोड्या थोड्या जणांनी दिले साधारणतः खर्च या घरा खातीर पाच लाख पासष्ट हजार झाला आणि साधारणते मागता जिल्हा पंचायत सदस्य बाब सुरेश केपेकर म्हणजे सुरेश केपेकार हांगा आयल्ले असा जिल्हा पंचायत त्यातुतले साधारण एक लाखभर रुपया आमकां म्हणजे साहित्य जे कोणी कोणीतरी आमकां केन्ना तरी फातर दिले बरोबर बोल दिला अशा प्रकारचे आणि पंचायतीन आमकां धा हजार दिले ह्या सगळ्या खर्चान म्हज्या स्वताच्या खर्चान हांवें घर बांधले बी आणि हांव पहिली देव बरें करूं म्हणटा शशकांत वेळी कारण कोणी आयज प्रत्येक एक साधारण एक इंचाचो जागो पसून कोण कोणाक दिना अशा प्रसंगाचे साधारण शंबर स्क्वेअर मिटर जमीन ही आज ताणे हां दिल्ली असा आणि घर बांधपा एक निवारो दिलो म्हणूनच आज आता राजेशान सांगलं तसे हांगचो एक फेमस युट्यूबर म्हजेर सदांच व्हिडिओ काढता त्या मनशान हांगा हे घर बांधपाड रेजिंग केले एक रुपयो तांकां दिलो ना सोयर एकटो कोण हे घेऊन आयोस घेऊन आयोगाल आपण पंचवीस हजार आपण बाहेर असतालो त्यांना पंचवीस हजार हे घर बांधपाक दिले आणि अजून बांधले ना काय म्हणून म्हणजे अशा प्रकारचे जे पब्लिकां भितर खूप मोठे म्हणजे आपण एक ॲक्टिव्हिस्ट आपण जर्नलिस्ट म्हणतात पण सगळे म्हणजे ह्या महिलेच्या ह्या गरीब विधवा महिलेच्या ह्या दिव्यांग भुरग्याच्या घर बांधपा तुम्ही भायल्यान फंडिंग घेतात अपील करतात आणि त्याच्यानंतर तांकां एकही रुपयो दिनात आणि समाजा भितर ताट मानेन दुसऱ्याचे उलयत वतात म्हणून हांव ताजेर उलयना पण आज अशा प्रसंगाचे याद जाता खुबशे लोक आले की आम्ही पैसे दिल्ले आमचे पैसे नांव नोंद ना पैसे कोणी घेतले हा त्या मनशाचे नाव बसून घेना सगळ्यांना कोणाक कळटले जे सदोजीत म्हजेर व्हिडिओ काडीत रावतात अशा मनशांनी या मड्याच्या ताळूवरचे लोणी खाण्याचा प्रकार सोडना कोणाकच सोडना हांगा म्हणूनच आयज लहानशे घर असले ह्या किती झाले जर जाय जे आम्ही त्यांना मदत करतले कारण पहिली सुरवातीच्या ही फॅमिली जी ती फॅमिली खूप गरीबच आम्ही त्यांना गॅस सिलिंडर किंवा बाकीचे रांधाचे जेवचे साहित्य दिल्ले ते त्यांच्या घरां भीत उजा लावून दोन्ही सिलिंडर गेल्ले असतात हा त्यांना सिलिंडरची व्यवस्था करतात घरांनी बसपा खाती टेबल चेअर्स ती दिल्ली आसात पण त्यांना जीवना आवश्यक गोष्टी आसात ते आता कोणी दिल्या जातात आमच्यापर्यंत आम्ही करतले हंगा अश्याच पद्धतीने एक शाळाही बांधलेली असतात ज्या जाग्यावर सरकार पावना करपाक शकना त्या जाग्यावर करतात म्हणूनच आज परत एक फावटी शशिकांत भाऊ आमचे बाकीचे सगळे सरपंचाचे खूप अभिनंदन करता कारण ताणे लावून धरलेला असा आणि माझे पी एस आसा ते बाब सुहासकर आणि कंटिन्युअसली ते फॉलोअप केले खंची कार्य केना किती जाता कोण घवण कोण मेस्त हाडपास पेंट हाडून दिवपाक जाय कोण पेंटर कोणाक श्रमदान करपाक जाय जे शेड्यूल आसा व शेड्यूल बरे बशेन केलेला आसा परत एक फावटी तेजा आणि श्रीमती हांक खूप खूप बरे दीर्घायुष्य लागता एक सुंदर असे घर पहिले तुम्ही चुट्ट्याच्या खुपीत राहताली आज शशिकांत भाऊच्या आशीर्वादात आमचे कृष्णा भांडारी हांच्या कुटुंबिया तर्फे बी खूप कष्ट तुमच्या खातीर घेतले सगळ्यांनी तुमच्या खातीर कष्ट घेतलेले असतात आणि एक निराधार तांकां आज मेळ्ळो आसा तांकां आसरो मेळ्ळो आसा जो स्किमी आसात त्यो स्किमी पर्यंत पावपाचो हांव प्रयत्न करतलो आणि आयज ती जे लॉस झाले तांकां काही प्रमाणात आज या घरच्या रुपात मिळले असा बाई श्रबधान आपल्याला पहिले दर्जा बांधलेले असा दिले दिले असा घरिफाय ना श्रमधान व हो कॉन्सेप्ट असा तो आमचे डॉक्टर रमेश त.. तलवडकर हांचं आम्ही हे घर श्रमदानातल्या तसे घेतले ना आम्ही एकाच दिसा हा आयल्या गुन्यान मारली आणि त्याच्यानंतर श्रमदान म्हणजे ते झाले ना त्याच्यानंतर आमचे गवणे बी हे असले ते श्रमदानातल्यान झाले ना किंवा आम्ही केले ना ते हे सगळे आमकां विकतेच घेवचे पडले आम्ही श्रमदानातल्यान अशें कितें आसा जर जाय आमकां आम्ही रमेश रमेश बाईन आमकां दोन घरां बांधून दिल्ले आसात हांगा एक नेत्रावळी भितर आणि एक मलकर्ण्या अत्यंत सुंदर अशी आणि दोन घेतल्या त्यांचे ही घालले असा श्रम हे श्रमधामांतल्यान घर बांधले ना पण आमचे जे पंचायत मेंबर कार्यकर्ते असतात ते हांगा काय प्रमाणात वावरले आणि का आता काही वस्तू आता या नळे नवे या नळे कोणीतरी दिले म्हणून हे जाऊन पडले कळ अशो वस्तू कोणी कोणी दिल कोणीतरी एक खडयेची ट्रीप दिली आता एक चिऱ्यांची ट्रीप फुकट कोणी दिली आमचे वासुदेव मेणगावकर हाणी सिमेंट दिले असे खूपशे जणांनी आमक सहाय्य केले आणि हे झाले